बंदा ये बिंदास है चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
मित्रांनो, शत्रूचा शत्रू तो आपला मित्र. राजकारणामध्ये चालत आलेली ही परंपरा, खास करून गेल्या 2 वर्षामध्ये भाजपने जी नीती अवलंबलेली आहे त्याचाच हा भाग आहे की तुमचा जर कोणी शत्रू असेल आणि त्या शत्रूचा जर कोणी शत्रू असेल तर त्याला भाजप मित्र करून घेतो. हा गेल्या 1.5 ते 2 वर्षाचा राजकीय प्रवास. नमस्कार, मी अमित जोशी I love बंदा बिंदास माध्यमातून आज तुमच्या समोर रविवार आलेलो आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे सध्या महायुतीमध्ये फिरताना दिसतात. जे मनसे अध्यक्ष राज ठाकरे शिवतीर्थावर बसून मोदी आणि शहाना आवाज द्यायचे, मोदी आणि शाह यांना देशाच्या पातळीवरून नाहीसं करा असं आव्हान ते आपल्या कार्यकर्त्यांना करायचे, मराठी माणसांना करायचे. आज तेच राज ठाकरे दिल्लीत जाऊन अमित शाह यांना भेटून आले. त्यामुळे साहजिकच मराठी माणसामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झाली. चर्चा 2 प्रकारच्या झाल्या. सर्वात पहिली चर्चा की मराठी माणूस हा कोणाची खाट पाडणार, म्हणजे मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची की ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची. त्याला कारण असं आहे की मनसे आणि ठाकरे गट अर्थात शिवसेना या दोघांचं जे काही महाराष्ट्रातलं अस्तित्व आहे, मुंबईतलं शहरी भागातलं अस्तित्व आहे, त्याच मराठी माणसावर अवलंबून आहे. कारण गुजराती आहे, मारवाडी आहे, उत्तर भारतीय आहे, हे पर्यायाने भाजपकडे आहेत. अगदी 10-15% सोडले तर सर्व भाजपसोबत आहेत. त्यामुळे मराठी माणसावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांची मदार आहे. उद्धव ठाकरे यांच्यावर अन्याय झाला असं अनेक मराठी माणसांचं मत आहे, परंतु ते जे मत आहे ते मतामध्ये रूपांतर होणार का हे पाहणं फार उत्साहाचं ठरणार आहे. त्याला कारण असं आहे की उद्धव ठाकरे काँग्रेस सोबत आहेत, राष्ट्रवादी सोबत आहेत. म्हणजे सुरुवातीला युती त्यांची भाजपसोबत होती, ती युती तुटली. आता भाजपवाल्यांचा आरोप असा आहे की सत्याच्या मोहापायी उद्धव ठाकरे यांनी आमची साथ सोडली. तर उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की मी माझ्या वडिलांना शब्द दिला होता की मुख्यमंत्री हा शिवसेनेचा असेल आणि भाजपने ते पाळलं नाही. 2.5 वर्षाचं जे आश्वासन होतं ते, त्यामुळे मी भाजप बरोबर दूर झालो आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेलो. आता दोघांचे एकमेकांकडे पाहण्याचे संपूर्ण दरवाजे हे बंद झालेले आहेत.
भाजप अभ्यासू पक्ष, प्रचंड आशावादी पक्ष आणि महत्वाकांक्षी पक्ष. त्यात फडणवीस बदला घ्यायचा कधी सोडत नाही. म्हणजे ते असे डूब धरून बसतात की कधी आपल्याला आपला एखादा शत्रू असेल किंवा आपल्या विरोधात जर कोणी गेलं असेल तर त्याला कधी डंक मारायचा आणि नाहीसं करायचं याची वाट हे फडणवीस बघत असतात. नवाब मलिकच्या वेळी हेच झालं. नवाब मलिकांनी जसे आरोप केले तसेच फडणवीसांनी मोठे आरोप केले आणि नवाब मलिक आतमध्ये गेले. उद्धव ठाकरे यांनी आपल्याशी विश्वासघात केला, आपलं मुख्यमंत्रीपद काढून घेतलं. हा राग देवेंद्र फडणवीस यांच्या मनात होता आणि तो उतरून एवढ्या आडी आला कारण त्यांनी अख्खी शिवसेनाच फोडली. म्हणजे आता ती कशी फोडली, काय फोडली हे सर्वसामान्य जनतेला माहिती आहे, पब्लिक आहे, सब जानती है, पण फोडली हे निश्चित. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची बाजू काहीशी लंगडी झाली. आता मराठी माणसांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या बाबतीत सहानुभूती आहे की एक बाळासाहेबांच्या मुलाला धोका देण्यात आला. आज बाळासाहेबांचा जो पक्ष आहे तो पक्ष नाहीसा करण्यासाठी भाजपने पुढाकार घेतलाय. उद्धव ठाकरे म्हणा, आदित्य ठाकरे म्हणा किंवा मातोश्री म्हणा, यांचं अस्तित्व पुसण्याचा प्रयत्न भाजपकडून सुरू आहे, अशी एक चर्चा सर्वसामान्य मराठी माणसांमध्ये आहे. पण ती मराठी माणसं उद्धव ठाकरे यांच्या बाजूला जाणार का हा प्रश्न आहे. उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळणार अशी चर्चा सुरू असताना भाजपने नवे फासे फेकले. भाजपने ऐनवेळी म्हणजे अगदी शेवटच्या टप्प्यात राज ठाकरे यांना जवळ केलं. आता प्रश्न असा आहे की राज ठाकरे यांना एक सीट मिळणार, 2 जागा मिळणार, 3 जागा मिळणार की काहीच मिळणार नाही, तुम्ही फक्त आमचे स्टार प्रचारक व्हा, विधानसभेत तुम्हाला आम्ही सोबत घेऊ. आता कोणती डील राज ठाकरेंनी केली आहे हे कळायला मार्ग नाहीये. पण यातून एक गोष्ट सिद्ध झाली की एक ठाकरेला मारण्यासाठी दुसऱ्या ठाकरेचा वापर भाजपने केला आहे 100%. आता विरोधकांचं म्हणणं असं आहे, खास करून ठाकरे गटाचं म्हणा, काँग्रेसचं म्हणा, की राज ठाकरे विकले गेले, राज ठाकरे सुपारीबाज आहेत. पण मला असं वाटतं की पक्ष वाढवण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. गेल्या 14 वर्षापासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी जो राजकीय वनवास भोगलाय, जो संघर्ष भोगलाय, प्रत्येकाने त्यांना सोडलं, जे त्यांच्या पक्षात मोठे झाले ते सर्व त्यांना सोडून गेले, जे आमदार निवडून आले ते दुसऱ्या पक्षात गेले, जे नगरसेवक निवडून आले ते दुसऱ्या पक्षात गेले. त्यामुळे सर्वात जास्ती गेल्या 15 वर्षात जर राजकीय वनवास किंवा राजकीय संघर्ष कोणी पाहिला असेल ते राज ठाकरे यांनी. जर भाजपच्या रूपाने त्यांना जर एक संधी मिळत असेल, आयती आली, तर ते का सोडतील? कारण त्यांनाही आपला पक्ष वाढवायचा आहे. पण जेव्हा हा प्रश्न येतो की त्यांना हाही पक्ष वाढवायचा आहे, मग मराठी माणसाने करायचं काय? कारण शिवसेना, ठाकरे गट आणि मनसे या दोघांचं अस्तित्व मराठी माणसामुळे आहे. मराठी माणूस कोणाच्या दिशेने जाणार? मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना वाव देणार की उद्धव ठाकरे यांना सहानुभूतीचा फायदा मिळणार? या दोन गोष्टी आता सर्वांना उत्सुकतेच्या आहेत.
राज ठाकरे यांनी जर एकच उमेदवार दिला तर मला वाटत नाही की इतर जे मतदारसंघ आहे तिथे भाजपला मनसेची मतं मिळतील. हा, कार्यकर्त्यांची मिळतील, पदाधिकाऱ्यांची मिळतील, पण मराठी माणसाची मिळणार नाही. त्याला कारण असं आहे की जर राज ठाकरे संघर्ष करणार असतील, राज ठाकरेंच्या अस्तित्वाचा प्रश्न असेल, राज ठाकरे स्वबळावर लढणार असतील तर ती मराठी मतं त्यांच्याकडे जातील. परंतु जेव्हा भाजपला मतदान करण्याची वेळ येईल किंवा शिंदे गटाला येईल, अजितदादाला मतदान करण्याची वेळ येईल, तेव्हा मनसेचे जे मतदार आहेत मराठी ते काहीशे ठाकरेंकडे जातील, ही एक पॉसिबिलिटी आहे. दुसरी गोष्ट अशी होऊ शकते की मराठी माणसालाही कधी कधी वाटतं की राज ठाकरेंना सपोर्ट केला पाहिजे, राज ठाकरेंना पाठिंबा दिला पाहिजे, राज ठाकरेंना काहीतरी महाराष्ट्रामध्ये अस्तित्व निर्माण झालं पाहिजे, त्यांचा जो प्रभाव आहे तो कायम राहिला पाहिजे, असं म्हणणारे आणि मानणारे अनेक मराठी मतदार आहेत. कदाचित ते मराठी मतदार मनसेलाही मतदान करू शकतात किंवा राज ठाकरे यांच्या बाजूने महायुतीला मतदान करू शकतात. जर तसं झालं तर मात्र उद्धव ठाकरे यांची खाट पडेल. खाट पडेल असं म्हणण्यापेक्षा त्याचा फटका हा ठाकरे गटाला आणि पर्यायाने महाविकास आघाडीला बसू शकतो. आता संपूर्ण जो फैसला आहे म्हणा किंवा जे डिसिजन आहे म्हणा, ते मराठी माणसाच्या दरबारामध्ये आहे. मराठी माणूस ठरवणार आहे की मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची खाट पाडायची की उद्धव ठाकरे यांची खाट पाडायची. त्याला कारण असं आहे की अवघ्या 5 महिन्यावर विधानसभेच्या निवडणूक आहे. 2019ला ठाकरे गटाला म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला 90 लाख मतं मिळाली होती महाराष्ट्रातून. आता शिंदे वेगळे झाले. शिंदे वेगळे झाले म्हणजे असं धरून चला की अर्धी अर्धी मतं झाली, म्हणजे 40 ते 45 लाख मतं. त्याच्यापेक्षा जर कमी मतं म्हणजे 25-30 लाख मतं जर पडली तर विधानसभेसाठी पुढची वाटचाल उद्धव ठाकरेंसाठी कठीण असणार आहे. परंतु जर 60 आणि 70 लाख मतं ही जर महाराष्ट्रातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला पडली तर 100% येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे यांना पुन्हा एकदा सहानुभूतीचा म्हणा किंवा मराठी माणसाचा पाठिंबा मिळणार हे 100%. दुसरी गोष्ट राज ठाकरे यांची 2014 म्हणा किंवा 2019च्या विधानसभा निवडणुकीत मनसेला जवळजवळ 11 ते 12 लाख मतं पडली होती. आता जर मनसेने उमेदवार उभे केले तर एका दुसरा करणार, त्यामुळे ते धरता येणार नाही. कारण एखाद्या उमेदवाराला किती मिळणार, अगदी जिंकून आला तर 4 लाख मतं आणि निवडून नाही आला दुसऱ्या किंवा तिसऱ्या स्थानावर गेला तर 2 लाख मतं किंवा 2.5 लाख मतं. त्यामुळे मनसेचं विधानसभेचं भवितव्य सांगता येत नाही. हा, त्यांना भवितव्य कधी होईल, जेव्हा सुप्रीम कोर्टाकडनं जर शिंदे गट बाद झाला किंवा शिंदेच्या अडचणी वाढल्या तर निश्चितपणे मराठी माणसं आपल्याकडे वळवण्यासाठी किंवा उद्धव ठाकरे यांच्या मराठी मतांवर डल्ला मारण्यासाठी विधानसभेमध्ये शिंदेपेक्षा मनसेला जास्ती महत्व येईल, खास करून शहरी भागामध्ये म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे आणि नाशिक इथे मनसेची चांगली मतं आहे, राज ठाकरे यांचा प्रभाव आहे. त्यामुळे आता येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठी माणूस काय करणार, कारण मुंबईमध्ये ठीक आहे 60-65 लाख मराठी माणसं आहेत, 6 मतदारसंघापैकी 3 मतदारसंघात मराठी माणसं निर्णायक आहेत. त्यामुळे मराठी माणसं काय डिसिजन घेणार यात बरंच काही अवलंबून आहे. परंतु महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये जी 12 करोड मतदार आहेत त्यातील जवळजवळ 7.5 ते 8 लाख करोड मतदार हे मराठी आहेत. त्यामुळे मराठी माणूस काय विचार करतो, मराठी माणूस कोणत्या दिशेला जातो, खरंच उद्धव ठाकरे यांना सहानुभूतीची लाट मिळणार का, किंवा राज ठाकरे यांच्या बाजूने या खेपेस मराठी माणूस उभा राहणार का, मराठी माणूस खाट कोणाची पाडणार, येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या ठाकरे गटाची खाट पडणार की मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची खाट पडणार, इंजिन सुसाट धावणार की यार्डात जाणार की मशाल पेटणार की मशाल विझणार, असे अनेक प्रश्न आहेत आणि या सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला मिळणार आहे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत. आता फक्त बघणं एवढं आहे की महायुतीमध्ये राज ठाकरे सामील होतात का आणि झालेच तर त्यांना किती जागा मिळणार, यावर बरंच काही समीकरण, बरंच काही गणित अवलंबून आहे. आता येऊया आपण दुसऱ्या टप्प्याकडे. दुसरा टप्पा म्हणजे गोरेगावचा टप्पा. मी नेहमी फेरीवाल्यांबद्दल तुमच्याकडे बोलत असतो, तुमच्याशी मी सल्ला मसलत करत असतो की फेरीवाले ही डोकेदुखी आहे, खास करून बेकायदेशीर फेरीवाले जे स्टेशनवर म्हणा, MG रोडवर म्हणा, जवाहरनगरवर म्हणा, आरे रोडवर म्हणा, स्टेशनच्या पूर्वेकडे म्हणा, जे बसलेले असतात. सगळ्यात मोठी गोरेगावकरांची ही डोकेदुखी आहे. डोकेदुखी एवढ्यासाठी आहे कारण जेव्हा स्टेशनवर जावं लागतं, MG रोडवरनं चालावं लागतं, तर चालायला रस्ता नसतो. कारण फेरीवाले काय करतात, 3 फूट 3 फूट घेऊन 6 ते 9 फूट स्वतः अडवून बसतात, त्याच्या पुढे गाड्या वाहतूक असते, मग लोकांनी चालायचं कसं? पण एक प्रश्न मला नेहमी पडतो, गोरेगावकरांना जर एवढी चिंता आहे, गोरेगावकरांना ही अडचण आहे, तर दुकानदारांना का नाही? बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जेवढे फेरीवाले आहेत, स्टेशन रोडवर आहेत, जवाहरनगरवर आहेत, MG रोडवर आहेत, आरे रोडवर आहेत, गोरेगाव पूर्वेकडे, ते कुठे बसतात? तर दुकानांच्या पुढे बसतात. म्हणजे लाखो रुपये खर्च करून ज्यांनी दुकान विकत घेतलं आहे, जो गव्हर्नमेंटचे सगळे टॅक्स भरतो, महानगरपालिकेचे सर्व टॅक्स तो भरत असतो, लाईटचं बिल भरत असतो, नोकरांचे पगार देत असतो, आणि त्या दुकानदाराच्या पुढे जर एका फेरीवाला बसला असेल आणि ज्या वस्तू तो दुकानदार विकतो त्याच वस्तू जर तो फेरीवाला विकत स्वस्तात असेल तर हा दुकानदार विरोध का करत नाही? सर्वात मोठा प्रश्न आहे. दुकानदारांमध्ये एक ताकद आहे. गोरेगाव मर्चंट असोसिएशन जवळजवळ 1700 ते 1800 दुकानदारांनी मिळून स्थापन केलेलं हे असोसिएशन. मला आठवतं 90च्या काळात जेव्हा त्यावेळचे पोलीस अधिकारी वसंत ढोबळे यांच्या विरोधात शिवसेनेने आवाज पुकारलेला तेव्हा संपूर्ण गोरेगाव बंद करण्याची ताकद या दुकानदारांमध्ये होती, या व्यापाऱ्यांमध्ये होती. पण आज बेकायदेशीर फेरीवाले बिंदासपणे बसतात आणि हा व्यापारी वर्ग काहीच बोलत नाही. याचा अर्थ काय? याचा अर्थ एकच होऊ शकतो, एक तर या फेरीवाल्यांना ते व्यापारी घाबरतात किंवा दुसरी गोष्ट मर्चंट असोसिएशनमध्येच एकोपा नाही. कारण तुम्ही जर उद्या आवाज उठवला, तुम्ही एक दिवस जरी गोरेगाव बंद केलं तरी निश्चितपणे महानगरपालिकेवर, पोलिसांवर त्याचा दबाव येईल आणि काही नाही तर कमी प्रमाणात फेरीवाल्यांचा जो तुम्हाला उपद्रव होतोय तो कमी होईल. एक दिवस जरी तुम्ही आंदोलन केलं, एक दिवस जरी तुम्ही गोरेगाव बंद करून दाखवलं या मर्चंट असोसिएशनने, तर निश्चितपणे त्याची दखल राजकारणी घेतील, पालिका घेतील, पोलीस घेतील. मी असं म्हणणार नाही की त्यांना हटवायलाच पाहिजे, पण तुमच्या दुकानाच्या बाहेर 6-6 फूटची जागा जर ते व्यापत असतील तर तुम्ही शांत का? तुम्ही आवाज उठवला पाहिजे, दुकानदारांनी पुढे यायला पाहिजे. काही दुकानदारांनी स्वतःहून या फेरीवाल्यांना पुढे बसवलंय. आपलं दुकान चालत नाही, मग त्या दुकानाच्या पुढे जे फेरीवाले बसले आहेत त्यांच्याकडनं काही ठराविक लोक भाडं घेतात असंही बोललं जातं. खरं काय खोटं काय त्या दुकानदारांना माहिती किंवा त्या फेरीवाल्यांना माहिती. पण जर फेरीवाल्यांनी उच्छान मांडलाय, फेरीवाल्यांमुळे तुम्हाला त्रास होतोय, फेरीवाल्यांमुळे तुमच्या धंद्यावर असर होतोय, फेरीवाल्यांमुळे ग्राहक तुमच्यापर्यंत येत नाहीयेत, मग तुम्ही आवाज का उठवत नाही? गोरेगावकर तर आवाज उठवतात, गोरेगावकर नाराज आहेत. ठीक आहे, ही अभद्र युती आहे, पोलीस आहे, वाहतूक विभाग आहे, महानगरपालिका आहे आणि राजकारणी आहे, यांची ही अभद्र युती आहे. या युतीमुळे आज गोरेगावात जिथे वर्दळ आहे, लोकांना चालायच्या जागा आहेत, त्या सर्व फेरीवाल्यांनी व्यापलेल्या आहेत. राजकारणी काही करणार नाही आणि गोरेगावकरांना काही पडलेलं नाहीये. मी बघितलं, मी जेव्हा जेव्हा बोलतो गोरेगावकरांना काही पडलं नाही. ते अगदी अडथळा शर्यत करत चालतील किंवा फेरीवाल्यांच्या 2-4 शिव्या खाऊन चालतील किंवा एखादा वाहतुकाचा कोणती रिक्षा जात असेल, गाडी जात असेल, त्यांनी तुम्हाला धक्का मारला तर ते सहन करतील, परंतु बोलायला कोणीही तयार होत नाही. पण मला असं वाटतं जर गोरेगावकरांना त्रास होत असेल तर निश्चितपणे दुकानदारांनाही होत असेल. त्यामुळे दुकानदारांनी देखील आपली एकजूट, आपली ताकद दाखवायला हवी. फेरीवाल्यांना हटवा हा माझा मुद्दा नाहीये, पण फेरीवाल्यांनी जे नियम आहेत त्या नियमात, त्या अटीमध्ये बसून रस्त्यावर बसलं पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे. आज एवढंच. मी अमित जोशी पुढच्या रविवारी पुन्हा एकदा बंद आहे बिंदासाईच्या माध्यमातून तुमच्यासमोर एखादा नवा विषय घेऊन येईन. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.